घरचा तंत्र आणि घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज बघा तुम्हाला एक मी अनमोल अशी एक वनस्पतीची ओळख करून देतोय. ही बघा, हिला पानं अशा प्रकारे आहेत. हिचे फुलं बघा, फुलं कशा प्रकारे आहेत बघा, फुलं बघा अशा प्रकारे आहेत. फुलं एकदम पांढऱ्या प्रकारे फुलं आहेत. आणि हिचं नाव आहे तोंडला. जर तोंडला म्हणजे नाही त्या गोष्टीला तोंड पाडते म्हणून ह्याला तोंडलं नाव दिलेलं आहे. तर नाही त्या गोष्टीला तोंड पाडणं म्हणजे कुठल्या एखाद्याच्या अंगात वारं आहे आणि वाऱ्याला तोंड पडलं नाही म्हणजे वारं अंगात अडकू नये, वारं अंगातलं काम करत नाही, अंगात नुसतं झटके मारते, अंगातलं वारं मोकळं झालेलं नाही. तर त्या वाऱ्यासाठी तुम्हाला ह्या वनस्पतीचा पाला वापरायचा आहे. कसा पाला तुम्हाला मित्रांनो, तर पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, पौर्णिमे दिवशी आणि पौर्णिमा झाल्यावर एक दिवस हे येल हुडकून आणायचं आणि तुम्हाला ह्याचं एक पान चावून बघायचं. हे कडू एक असतं आणि गोड एक असतं. आपल्याला गोड तोंडला आणायचे म्हणजे गोड खायला लागावं. तर मुठभर पाला आणि मुठभर धाग्यावाली मिश्री, खडीसाखर हे दोन्ही एकत्र करून बारीक मिक्सरवर पाटीवर रोटीवर वाटून घेऊन सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असं तुम्हाला तीन दिवस काही पौर्णिमा करायची आहे. पहिल्यांदा तुमच्या अंगातलं जे वारं आहे वारं मोकळं होईल आणि कुठल्या जरी देवाचं असलं तर वारं मोकळं चालून शरीरामध्ये जे काही दुखापत म्हणजे डोक्यात मुंग्या निघतात, शरीराला जड पडतं, वाऱ्यावाल्या माणसाला त्रास होतो, ही सगळा त्रास बंद होतो आणि वारं एकदम मोकळ्याचं प्रके चांगल्या प्रकारे वारं चालतं. तर हे तोंडलं ही नाव आहे. तर दुसरी गोष्ट तोंडल्याचा उपयोग, तर तुम्हाला तोंडातलं जर आलेलं असलं तर ही पानं चावून चावून तुम्हाला थुकवाय थुकायचे नुसते ह्याचे चावायचे. फक्त ह्याचा वारं बंद करण्यासाठी गोड तोंडल्याचा वापर करतात आणि वारं चालू करण्यासाठी गोड तोंडल्याचा वापर करतात. ह्याच्यामध्ये दोन वनस्पती आहेत. तशा वनस्पतीचा उल्लेख चार वनस्पत्याच्या जाती असतात. त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या वनस्पतीचा वापर करायचा आहे आणि आपल्याला इथं तोंडला ही वनस्पती भेटली म्हणून वारेवाल्यासाठी जर काही अंगात दुखत असलं, काही कळत नसलं, वाऱ्यावाल्याला जर बोध भैरवासा झाला, करणे कवटाला झाला तर वाऱ्याची एक शक्ती आणि दुसरी शक्ती शरीरामध्ये उलटापुलटा करते आणि शरीरात काही कळत नाही कोणालाच. त्याच्यामुळे ह्या वनस्पतीचा वापर करा मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, प्रत्येक माणसापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. परत आपण एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये चांगल्या भेटणारे मित्रांनो. चला, रामकृष्ण हरी माऊली.